नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, खरीप जे पीक विमा आहे तो पीक विमा नेमका कधी येणार याची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना लागलेली आहे. परंतु बघा, आपण पाहिलं तर आता अतिवृष्टीचं जे अनुदान आहे ते आता जमा होण्याला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये जे काही रब्बीचं निविष्ट अनुदान होतं त्या संदर्भात सुद्धा शासनाचे जे काही जिल्हे आहेत, जे कुठल्या ज्या जिल्ह्याचा डाटा प्राप्त झालेला आहे त्यानुसार हे अनुदान आता सुटत आहे. परंतु अजूनही शेतकऱ्यांना अशी प्रतीक्षा आहे की जे काय खरीपचे पीक विमा आहेत तर ते पीक विमे नेमके येणार तरी कधी, तर ही प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. कारण बघा की शेतकऱ्यांचा असा समज आहे की आता जे काय मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याच्यामुळे शासनाने पीक विमे सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. आता यासाठी बघा, आता हे पीक विमे नेमकं कधी येणार, तर हे पीक विमे जवळजवळ जानेवारी, फेब्रुवारी आणि काही काही पीक विम्याला मार्च सुद्धा ओलांडू शकतो. आता तुम्ही म्हणाल की असं एवढ्या लांबचं तुम्ही कसं सांगताय, तर बघा आता हे आपण सांगत नाही, तर याच्यामध्ये जो काय पीक विम्याचा जे काय कॅलेंडर आहे तर त्याच्यानुसार आपण पाहिलं तर पीक विमा कंपन्यांनी पीक विमा योजनेचं जे पोर्टल आहे PMFBY याच्यावर शेतकरी सहभागाची जी मंजूर करण्याचा अंतिम दिनांक आहे तो खरीप आणि रब्बीचा त्यांनी वेगवेगळा दिलेला आहे. खरीपचा जो आहे तो आहे योजनेतील जे शेतकरी सहभागाचा अंतिम दिनांक आहे त्यानंतर 60 दिवसाच्या कालावधीत, आणि रब्बीचं सुद्धा सेम तसंच आहे. त्यानंतर बघा, सरासरी उत्पादनाची जी आकडेवारी आहे विमा कंपनीत जे सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे तर ते पीक आहे. तर आता आपण मूग आणि उडीद याचं धरलं तर 15 नोव्हेंबरपर्यंत तो अंतिम अहवाल सादर करण्याची तारीख आहे. आणि जी इतर पिके आहेत आता याच्यामध्ये तूर, कापूस आणि कांदा वगळून धरलं तर त्या पिकाला 31 जानेवारी आहे. कापूस त्याच्यासाठी 28 फेब्रुवारी आहे आणि तूर आणि कांदा याला 31 मार्च आहे. आणि रब्बीचं आहे ते 31 जुलैपर्यंत आहे. त्याच्यामध्ये उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमुग 31 ऑक्टोबरपर्यंत आहे. आता बघा, नुकसान भरपाई नेमकी याची कधी भेटणार, तर सरासरी उत्पादनाची आकडेवारी आणि अनुदान हे प्राप्त झाल्यानंतर 3 आठवड्यांनी म्हणजे जवळजवळ 21 दिवसांनी हे भेटणार आहे. आता उदाहरण म्हणून आपण मूग आणि उडीद जर पाहिलं तर त्याची तारीख आहे 15 नोव्हेंबर आणि तिथून पुढं 21 दिवस म्हणजे जवळजवळ डिसेंबर ते जानेवारी सुद्धा मूग आणि उडदाचा पीक विमा यायला उशीर लागू शकतो. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर यावेळी शासनाने जे काय उंबरठा उत्पादन आहे त्यानुसार आता मूल्यांकन केलं जाणार आहे. जे काय तुमचं गेल्या 5 वर्षाचं उत्पादन असेल त्याची सरासरीनुसार आता हे तुम्हाला भेटणार आहे. आता याच्यामध्ये मागची सरासरी 50% मध्ये धरणार आणि जे काय आता तांत्रिक बाब आहे त्याच्यामध्ये 50%, तर तुमच्या मागच्या 5 वर्षामध्ये जे काय तुमची सरासरी आहे त्यानुसार तुमचं यावेळचं उंबरठा उत्पादन ग्राह्य धरलं जाणार आहे. त्याच्यामुळे बघा शेतकऱ्यांना अजूनही आता याच्यामध्ये कांदा उत्पादन धरलं तूर आणि कांद्याचं तर याची 31 मार्च जे काय त्याची तारीख आहे सादर करण्याची, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उशीर लागू शकतो कांद्याच्या याला सुद्धा. त्याच्यामुळे बघा सरासरी जरी आपण पकडलं तर खरीपाचे जे पीक विमे आहेत ते तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीमध्येच जरी तुमचे मंजूर झाले तरी जानेवारी आणि फेब्रुवारी मार्चच्या अगोदर हे पीक विमे प्रत्येक जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती येऊ शकतात. त्याच्यामुळे बघा त्यांचंही एक वेगळ्या प्रकारचे एक कॅलेंडर आहे आणि त्यानुसारच हे पीक विमे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. आता याच्यामध्ये बघा कोण पात्र होणार कोण अपात्र होणार हा भाग वेगळा, याच्यामध्ये किती टक्के मूल्यांकन लावलं जाणार हाही भाग वेगळा, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जानेवारी फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत हा जो पीक विमा आहे खरीपचा तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यामुळे आता याच्यासाठी जी अट आहे ई पीक पाहणीची ती सुद्धा शेतकऱ्यांनी अजूनही ई पीक पाहणी जर केली नसेल तर आपली ई पीक पाहणी करून घ्यायची आहे, कारण ई पीक पाहणीची 30 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही खरीपाचं ई पीक पाहणी केलं नसेल तर त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला जो काही तुमचा खरीपाचा पीक विमा जर मंजूर झाला तर तो भेटण्यास तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.